विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला छावा हा सिनेमा सध्या सगळीकडे हाऊसफुल सुरू आहे. कौतुक मिळत असलं तरी दिग्दर्शकाला अनेक वादांनाही सामोरं जावं लागतंय. आधी सिनेमातला महाराजांचा लेझिम खेळतानाचा सीन आणि आता भूषण शिर्क्यांचं विधानही चर्चेत आलंय. सिनेमात शिर्के घराला दोषी ठरवून भावना दुखवल्यामुळे लेखक दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांवर शंभर कोटींचा दावा पुकारण्यात आलाय. सध्या हे प्रकरण चांगलंच गाजतंय. केवळ पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट बनवला असाही आरोप केला गेलाय. पण अखेर सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी मौन सोडलंय. त्यांनी शिर्क्यांची माफी तर मागितलीय, पण यात कोणत्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेतल्याचंही स्पष्टीकरण दिलंय. तुमच्या मेसेजला प्रामाणिकपणे उत्तर देतोय. सिनेमाच्या सुरुवातीलाच एक डिस्क्लेमर येतो आणि त्यामध्ये लिहिलंय की सिनेमा पूर्णतः छावा या कादंबरीवर बेतलाय, जी शिवाजी सावंत यांनी लिहिली होती. त्यामुळे या सिनेमाची कथा, पटकथा सगळं त्या कादंबरीवर आधारित आहे. आता कादंबरी ही शब्दांनी रंगवली असते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो, पण माहिती तीच असते. त्यामध्ये मी दिग्दर्शक किंवा लेखक म्हणून काहीही बदल केला नाहीये. छावा कादंबरीमध्ये गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के, त्यांचं गाव कोणतं, कुलदैवत कोणतं या सगळ्याचा उल्लेख आहे आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर महाराजांवर जी मालिका आली होती त्यामध्येही तसंच नावासकट गावासकट दाखवलंय. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की मी त्यामध्ये त्यांचं नावही घेतलं नाहीये. फक्त गणोजी आणि कान्होजी या नावाने त्यांचा उल्लेख केलाय. हा चित्रपट इतिहासाचं विकृत सादरीकरण करण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी बनवला नाहीये. माझ्याकडे पैसे कमवण्यासाठी इतर अनेक विषय होते. हा चित्रपट चार वर्षांच्या मेहनतीनंतर तयार झालाय. संभाजी महाराजांवर किती चुकीचे लिखाण आहे हे सर्वज्ञात आहे. ते पुसून जगाला संभाजी महाराजांचं खरं रूप दाखवण्याचा एक प्रयत्न होता, असं स्पष्टीकरण उतेकरांनी दिलंय. गणोजी शिर्के आणि त्यांच्या भावाने संभाजी महाराजांच्या घातात महत्त्वाची भूमिका बजावली होती, हे सिनेमात दाखवलं गेलंय. मात्र खरोखरच त्यांचा यात सहभाग होता का, याचे ऐतिहासिक पुरावे काय आहेत, असा सवालही शिर्क्यांनी उपस्थित केलाय. इतिहासाची तोडमोड करत छावा हा सिनेमा प्रदर्शित केला असाही आरोप त्यांनी केलाय. पण उतेकरांच्या स्पष्टीकरणानंतर चाहत्यांनी सुद्धा त्यांची बाजू घेतली आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.